राम राम मंडळी, आज आपण आहोत सांगली जिल्ह्यामध्ये आटपाडी तालुक्यामध्ये शेटफळे म्हणून एक क्रांतिकारकांचं गाव आहे आणि या शेटफळच्या पावन मातीमध्ये आज सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त व अष्टमीनिमित्त भव्य असं जंगी कुस्तीचं मैदान पार पडलं. या शेटफळेची ओळख कुस्तीच्या माध्यमामधनं डबल मुंबई महापौर केसरी, महाराष्ट्र चॅम्पियन, नॅशनल विजेते पैलवान रवींद्र गायकवाड यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेलेले आहेत आणि आजच्या ऐतिहासिक मैदानाच्या निमित्तानं आपण या शेटफळच्या पावन मातीमध्ये आहे. मुंबई महापौर केसरी रवींद्र गायकवाड याला घडवणारे त्यांचे पिताश्री आदर्श शिक्षक सन्माननीय आप्पासाहेब गायकवाड सर आपले समवेत आहेत. प्रथमतः कुस्ती ध्यास युट्यूब चॅनलवरती आपलं मनपूर्वक हृदयपूर्वक हार्दिक स्वागत. का तुम्हाला वाटलं की तुम्ही एक शिक्षक आहात आणि एका शिक्षकाला अपेक्षित असते की आपला मुलगा शिक्षक बनावा, डॉक्टर बनावा, इंजिनियर बनावा, दुसऱ्या क्षेत्रातनं मग बँकेचा अधिकारी बनावा असं वाटतं. मग रवीच्या बालपणामध्ये रवी असताना त्याला असं काय गुण बघितले की त्याला कुस्ती क्षेत्रावर तुम्हाला टाकू वाटलं?
त्याला खेळाची आवड होती. कुस्तीची आवड असल्यामुळे कुस्ती कलेला मी वाव देण्या दृष्टीनं स्वतः त्याला तालमीत लहानपणी घेऊन गेलो आणि चार वर्ष मी स्वतः प्रॅक्टिस घेतलं आणि चार वर्षानंतर चांगला चमकल्यानंतर वसंतदादा कुस्ती केंद्रात सांगलीला अं, सरावासाठी ठेवलं. चार पहिल्यांदा शिबिर होतं, शिबिरात ठेवलं आणि शिबिरातून त्याची निवड झाली. निवड झाल्यानंतर चार वर्ष तिथं त्याला अतिशय उत्कृष्ट कामगिरी केली. त्यानंतर तिथं आटपाडी तालीम चालू झाली. आटपाडी तालीम चालू झाल्यावर आटपाडी तालीम तिथं जवळ म्हणून इथं आणलं. तिथं नऊ वर्ष त्याने चांगली कामगिरी केली. अनेक स्तरावर पदकं मिळवली, गदा मिळवल्या, चांगली कामगिरी केली.
तुमच्या कुटुंबामध्ये हे जे आधी तुमचे वडील किंवा तुमचे आजोबा असे काय एखादी नामांकित पैलवान होते की वाटलं की बाबा त्याचा वसा वारसा पुढे चालवावा?
आमचे चुलते अतिशय मोठे पैलवान, प्रसिद्ध पैलवान. रवींद्रपेक्षा उंच आणि तब्येतीनं मोठे पैलवान.
आणि असं अं, लहान असतानाच रवीच्या असं अंगामध्ये असं काय वेगळं कौशल्य काय जाणवत होतं की बाबा हा उद्या जाऊन महाराष्ट्राचा आयरन पैलवान बनेल?
धाडसी होता, खेळात चांगला होता, चटकदार होता, चपळ होता. त्याच्यावरून मी अंदाज केला ह्यो चांगला खेळणार आणि म्हणून मी स्वतः तालमीत घेऊन गेलो आणि चांगली चमक दिसायला लागल्यावर आठवीत असतानाच शालेय कुस्ती स्पर्धेत त्या जिल्ह्यात पहिला नंबर आला. पुन्हा तिथून पुढे जास्त प्रगती करायला चालू केलं.
अनेक वेळेला महाराष्ट्र चॅम्पियन, पुन्हा मुंबई चॅम्पियन, इकडे अनेक गदा प्राप्त केली आणि त्यानंतर मग या मातीमध्ये पैलवानांसाठी ही एवढं असं भव्य कुस्ती संकुलन उभा केली. ही संकल्पना कशी वाटली की आता पुन्हा आपण आता एखादा पैलवान पैलवानगी थांबल्यानंतर नोकरी, व्यवसाय, लग्न झाल्यानंतर त्या क्षेत्रात वळतोय, पण ही प्रेरणा कशी मिळाली की या मातीमध्ये नवनिर्वाचित पैलवान घडवताना आज हातकाड्यामध्ये कसरत करायला लागते, मुंबई पुण्यासारख्या सिटीत जाऊन खुराक भागत नाही, ग्रामीण भागामध्ये ही कुस्ती संकुलन सिद्धनाथ कुस्ती संकुलन उभा केले, हीच प्रेरणा कुठे मिळाली, कसं घेतलं, काय केलं?
माझ्या डोक्यात पहिल्यापासूनच होतं, नोकरी करण्यापेक्षा मालक होऊन स्वतंत्र जीवन जगणं हे मला जास्त आवडलं आणि कुस्ती क्षेत्रात ते प्रगती असल्यामुळं कुस्तीसाठी वाहून घ्यायचं आणि कुस्ती कला खेड्यात वाढवायची. खेड्यातल्या मुलांना वाव मिळत नाही आणि खेड्यात इथं तालीम निर्माण करायची, चांगल्या दृष्टीचं कुस्ती केंद्र बनवायचं आणि मुलांची प्रगती करायची, अशा हेतून कुस्ती केंद्र उभं राहायचा प्रयत्न केला आणि त्याला चांगल्या दिशा.
आज किती आज किती पैलवान आपल्याकडे सराव करतात?
पन्नास साठ मुलं आहेत सरावासाठी.
म्हणजे त्यांच्या आता राहण्याची इथं निवासाची व्यवस्था अगदी चांगली सुंदर आहे आणि इथून शाळा जवळ आहे, मार्केट जवळ आहे.
जेवणाची सगळी
आज या पोराकडे बघितल्यानंतर आजच्या या तरुण पोरांना तुम्ही काय संदेश द्याल की महाराष्ट्रातले आजचे अनेक तारे आपले नसीब आजमावतात कुस्ती क्षेत्रामध्ये?
खेळातून सुद्धा प्रत्येक विद्यार्थी अतिशय चांगली प्रगती करू शकतो, त्याचबरोबर शालेय शिक्षण सुद्धा घेऊ शकतो. हे समाजात एक चांगला उत्कृष्ट समाजाचा घटक म्हणून सुद्धा काम करू शकतो. त्यामुळं कुस्ती कला काय अतिशय चांगलीच कला, समाजात मान सन्मान आहे त्याचा सगळीकडे.
कुस्ती हाच ध्यास युट्यूब चॅनलला तुम्ही दिलेली अनमोल माहिती आणि उत्तरोत्तर या सिद्धनाथ कुस्ती संकुलाचा लौकिक असाच वाढत जावो, अनेक रत्न ह्या तालमीमध्ये घडो. आपण अगदी कष्टामधनं मुंबई महापौर केसरी सारखा रवींद्र गायकवाड सारखं रत्न घडवलं आणि त्यानंतर पुन्हा लाखो रुपये खर्चून या मातीमध्ये एवढं मोठं कुस्ती संकुलन उभा केलं. आणि कुस्ती हाच ध्यास युट्यूब चॅनल आपण दिलेल्या बाईटबद्दल कॅमेरामॅन दीपक पवार आणि मी कुस्ती नेते परशुराम पवार आपलं लाल मातीतील सगळ्या ताऱ्यांच्या वतीनं मनापासून धन्यवाद बाबतो. धन्यवाद.